महाराष्ट्र माझा मराठी न्यूज.
हा विजय केवळ मनोज जरांगे पाटील यांच्यामुळेच झाला, मराठा बंधू आणि भगिनींची प्रतिक्रिया. पाहूया सविस्तर बातमी.
आज मनोज जरांगे पाटील साहेब विजयी झाले, त्याबद्दल तुम्ही दोन शब्द काय सांगणार?
खरं तर हा ऐतिहासिक सण आहे मराठा समाजासाठी. आजचा दिवस हा इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरात लिहिण्यासारखा दिवस आहे. मनोज दादासारखा व्यक्ती आज ह्या समाजाला, आमच्या मराठा समाजाला लाभला, हे आमच्या समाजाचं खरं सौभाग्य आहे. आज पाचवा दिवस होता उपोषणाचा आणि आज आम्हाला म्हणजे असं वाटलं होतं की आता दादा तब्येत खराब होती, सरकारने लवकर निर्णय घेतला पाहिजे आणि सरकारचा सुद्धा मी धन्यवाद व्यक्त करते. आदरणीय फडणवीस साहेब, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, अजित पवार साहेब, आपण लवकरात लवकर हा निर्णय घेतला आणि मराठा समाजा पदरामध्ये ज्याचं घटनात्मक आणि संविधानिक जे आरक्षण आहे, जे ओबीसीच्या माध्यमातून आम्हाला कुणबीचे सर्टिफिकेट देऊन तुम्ही ते त्याच्यामध्ये समाविष्ट करणार आहात, हे आरक्षण आम्हाला तुम्ही दिलं, त्याच्याबद्दल मी सरकारचा धन्यवाद व्यक्त करते. आणि आमच्या सकल मराठा समाजामध्ये आज बघतो आपण सगळं गुलाल उधळला जातोय आणि आनंद साजरा केला जातोय. हे फक्त आणि फक्त मनोज जरांगे पाटलामुळे शक्य झालं. असा व्यक्ती समाजाला लाभला, हा खरंच आमच्या सगळ्याचा विजय आहे आज. जय शिवराय.
समाजाचा विजय झालाय, त्याबद्दल तुम्ही काय सांगणार?
खरोखरच म्हणजे आज दिवाळी असं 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 वाटत आहे की दिवाळीचा सण आहे, कारण गोरगरिबाचे लेकरं एवढे ग्रॅज्युएट होऊन एवढे मोठे मोठे डिग्री घेऊन घरी होते आजपर्यंत. आज कुठलंही आरक्षण नव्हतं. मी स्वतः पोलीस भरती दिलेली आहे 2015 मध्ये. तर माझं 2015 मध्ये 4 मार्कावरून पेपर गेलेला आहे पोलीस भरतीला. तर मला आज आनंद अश्रू मावत नाहीयेत. आता मला असं वाटतंय की मी माझी मुलगी दहावीला आहे तर माझ्या मुलीला त्याचा फायदा झाला, माझ्या बहिणीच्या मुलींना, माझ्या नातेवाईकांच्या, माझ्या सर्व मराठा समाजांच्या मुलींना फायदा झालेला आहे. कारण जे जे मराठा समाजांनी जे एकमेकांना सहकार्य केलं ते खरंच खूप मोठा सहभाग केलेला आहे. आणि सहभाग सर्व महिलांनी, पुरुषांनी आणि सर्व सर्व 70-75 वर्षांचे आजोबा पण इथं आलेले आहेत. कोणी इथं वयाचं कोणी भान नाहीये की कोण किती वर्षाचं आहे, कोण कशा पद्धतीने इथं आलेला आहे, हे म्हणजे खूप महत्वाचं आहे. आणि पाटलांनी तर स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवलेलं आहे आणि स्वतःचे मूल बाळ बायको हे काहीच न बघता समाजासाठी खूप लढलेले आहेत. अशा व्यक्तीला म्हणजे त्याचे पाय जरी धुवून पिले ना तरी कमीच आहेत. अशा व्यक्तीला मला एक सांगावंसं वाटतंय, जो 10 हाथ से टकराता है उसे तूफान कहते हैं और जो तूफान से टकराता है उसे भारत का जय जवान जय किसान कहते हैं. असे आपले संघर्ष योद्धा मनोजदादा पाटील यांना माझं मनपूर्वक स्वागत आणि त्यांना माझे मनापासून अभिनंदन. त्यांनी जे कुणाला जमलं नाही ते दादांनी करून दाखवलं. ह्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी सगळ्या खाण्यापिण्याच्या गाड्या बंद केल्या, सर्व काही बंद केलं, पण आपले मराठे मावळे इथं पोहोचले. जसे शिवाजी राजे लढले लढले तसे छत्रपती शिवाजी राजे लढले, संभाजी राजे लढले, तानाजी मालुसरे सर्व मावळे इथं सर्व तयार होऊन लढले. तसंच आपले मनोज दादाच्या पाठीमागं सर्वांचा सहभाग, सर्वांचा वाटा, महिला, पुरुष, विद्यार्थी मित्र सर्व सगळे आलेले आहेत. आणि एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
ताई, आज दिवाळी का?
हो, आज आमचा आयुष्यातला सुवर्ण क्षणाचा हा दिवस आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी आम्ही पहिल्या दिवशी आलो त्या दिवशी आम्हाला पाणी दिलं नाही, जेवणही आम्हाला मिळेल असं कुठलं अन्नछत्र त्यांनी उघडं ठेवलं नाही. पण म्हणतात ना, प्रश्न जेवढा बिकट, परिस्थिती जेवढी बिकट, मराठा तेवढा तिखट. अरे मरणाच्या पुढे जो उभा राहतो तो खरा मराठा. अरे छत्रपती शिवरायांचं नाव घेतात अंगावर काटा निर्माण होतो तो खरा मराठा. आज माझा मराठा बांधव अरे माघार घेतली नाही, अरे आम्ही आज आरक्षण घेऊनच आलो आहे. आणि सर्वात विशेष म्हणजे पोलीस लोकांचे फार फार आभार आहेत आमच्यावर. बऱ्याच लोकांनी निर्माण केलं होतं की पोलीस असं करायलेत, पोलीस असं करायलेत. मी एक पोलीस मित्र आहे म्हणून सांगते, असं नाही, खरोखरच पोलिसांनी खूप मदत केलेली आहे. आणि फडणवीस साहेब, तुम्हाला एक माझं एक विनंती आहे, तुम्ही आमच्याशी खूप तुम्ही छळ केला हो, खूप आम्हाला त्रास दिला हो, पण तरी सुद्धा तुम्ही आमचे दुश्मन नाहीत. माझ्या शिवरायांनी 18 बगड 12 बलुतेदार लोकांना घेऊन चाललेले आहे सोबत, म्हणून आम्ही जातीभेद करणारे नाही आहोत. फडणवीस साहेब, आमचं जळतंय म्हणून आम्हाला कळतंय, पण आज आमचा सर्वात आनंदाचा आणि सर्वात मोठा दिवाळीपेक्षाही मोठी दिवाळी आहे आमच्या. छत्रपती शिवाजी महाराज की.
आज मराठ्याची दिवाळी का?
खरं पाहता आज दिवाळी ही प्रत्येक वर्षाची असते, परंतु आज एक वेगळ्या पद्धतीची दिवाळी आम्ही आज साजरी करतोय. कारण की मराठा समाजामध्ये एक संघर्ष होता असा आम्हाला मिळाला आहे की निस्वार्थपणे, की जेणेकरून त्यांनी आपल्या स्वतःची राखरांगोळी करून, आपल्या स्वतःच्या पत्नीला सोडून, आपल्या स्वतःच्या मुलाबाळाला सोडून आज या मराठ्यांसाठी झगडतोय. गेली 2.5 ते 3 वर्ष झालं हा या लढ्याला यश आज येतोय. म्हणजे हा आजचा दिवस म्हणजे सुवर्णाक्षराने लिहिलेला सोन्याचा दिवस आणि ऐतिहासिक दिवस म्हणून आज आम्ही आज दिवाळी साजरी करतोय. आम्ही पाहतोय, तुम्ही पहा, महाराष्ट्र माझा मराठी न्यूज.
आताच आपण मराठी बांधवांच्या आणि भगिनींच्या प्रतिक्रिया ऐकलेल्या आहेत. मराठी समाजाला आरक्षण मिळालं आहे. जरांगे पाटील साहेबांचा मी धन्यवाद मानतो आणि जो काय त्रास तकलीफ झालेला आहे मराठी बांधवांना 5 दिवसाचा, तो त्याही सहन करून त्यांना आज आरक्षण मिळालं, त्याबद्दल मराठी समाजाचं जरांगे पाटील साहेबांचा मी आभार मानतो. कांतीलाल पाटील, महाराष्ट्र माझा मराठी न्यूज.
या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पाहत रहा महाराष्ट्र माझा मराठी न्यूज.